नमस्कार. आता आकाश हा डॉक्टरांना फोन करतो आणि विचारतो, डॉक्टर क्षितिजाची तब्येत कशी आहे, आता बाळ कसं आहे? तेव्हा डॉक्टर म्हणतात, म्हणजे तुम्हाला अजून माहीत नाही? तुम्ही गेला नाहीत का त्यांच्याकडे फिडिंग करायला? मिसेस महाजन गेल्या नाहीत का? अहो बाळ खूप आजारी आहे, सारखा सारखा त्याला ताप भरतोय, त्याला वरच्या आहाराची नाही तर आईच्या दुधाची गरज आहे. त्यांनी सांगितलं नाही का तुम्हाला? अमोलीने नाही का सांगितलं तुम्हाला? तेव्हा आकाश म्हणतो नाही. तेव्हा डॉक्टर म्हणतात, अहो तुम्ही जा, ते बिचारं बाळ भुकेने व्याकुळ झालं असेल, त्याला फक्त आणि फक्त आईच्या दुधाची गरज आहे, तुम्ही जा आणि त्या बाळाचा जीव वाचवा, नाहीतर त्या बाळाच्या जीवावर बेतू शकतं. आता डॉक्टर असं म्हणताच भूमीला धक्का बसतो. भूमी म्हणते, चल आकाश, आत्ताच्या आत्ता चल, आपण जाऊन क्षितिजाला बघूया, मला क्षितिजाला पाजावं लागेल. तेव्हा आजी म्हणते, चल मी येते तुझ्यासोबत. या अमोलीला एवढा कसला गर्व आलाय, ती बाळाची का फरफट होऊ देते, चल. आता इकडे अमोली बाळाला घेऊन बसलेली असते. बाळ काही खायला तयार नसतं. ती म्हणते, बाळा काय होते तुला, काय होते सांग ना बाळा, तू आईला नाही का सांगणार? तेवढ्यात दारात आकाश, आजी आणि भूमी आलेले असतात. त्यांना बघून अमोलीला धक्का बसतो. भूमीला बघून तर अमोलीच्या तळपायाची आग मस्तकात जाते. आता तिघेही आतमध्ये येतात. आता भूमी धावत येते आणि म्हणते, दे दे अमोली बाळाला, क्षितिजाला दे, मी लगेच तिला पाजते. अगं तिला एवढं बरं नाही आहे, का नाही सांगितलंस तू आम्हाला? का तू मला तिच्याजवळ जाऊ देत नाही आहेस? अगं जर तिला आईच्या दुधाची गरज आहे तर आहे ना मी, मी देते ना तिला दूध, का तू तिला त्रास करून देतेस? आता भूमी क्षितिजाला घ्यायला जाणार तेवढ्यात अमोली तिला बाहेर धक्के मारून ढकलून देते आणि म्हणते, लांब हो भूमी, मला माहीत आहे तू का इथे आली आहेस ते, तुझे सगळे म्हणजे सगळे डावपेच मी ओळखते, माझ्या मुलीला माझ्यापासून तोडण्यासाठी इथे आली आहेस ना, आत्ताच्या आत्ता चालती हो इथून. आता भूमीला ढकलून दिल्यामुळे आकाशला राग येतो. आकाश अमोलीच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि तेवढ्यात तिथे पारितोष येतो आणि पारितोष म्हणतो, काय चाललं हे? आकाश म्हणतो, बघ ना, अरे क्षितिजाला बरं नाही आहे, डॉक्टरांचा फोन आला होता, तिला आईचं दूध द्यायची खूप गरज आहे, नाहीतर बाळाच्या जीवावर बेतू शकतं असं डॉक्टरांनी सांगितलं, म्हणून आम्ही इथे आलो क्षितिजासाठी. तर ही अमोली भूमीला हाताला धरून बाहेर काढते. ते ऐकून पारितोषला राग येतो. पारितोष अमोलीला ढकलून देतो आणि क्षितिजाला आणून भूमीजवळ देतो आणि म्हणतो, हे घे भूमी, जा क्षितिजाला दूध दे, जा तिला पाज. ते ऐकून आता अमोलीला धक्का बसतो. अमोली म्हणते, पारितोष काय करतोस? पारितोष म्हणतो, अमोली कसला ग तुला एवढा इगो आलाय, तुझ्या इगो पुढे तू तुझ्या बाळाचा बळी द्यायला निघाली आहेस, तुझ्या बाळाचा त्रास तुला दिसत नाही का? अगं तुझ्या बाळासाठी भूमी इथे आली आहे, आजी इथे आली आहे, आकाश इथे आला आहे, आणि तू त्यांचा अपमान करतेस, भूमीला ढकलून दिलंस तू, तुझी हिंमत कशी झाली? अगं आपल्या बाळासाठीच ती लोकं इथे आली आहेत ना. आता पारितोष अमोलीला खूप काही बोलतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.